नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात सर्वजण? तर आपण आलतो आलेलो आहे शेताकडे चक्कर मारण्यासाठी. तर खूप साऱ्या पळाट्या म्हणजे अशा वाळून गेलेल्या आहेत, सुकून अति म्हणजे सुकून पूर्ण वाळून गेलेल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो, कारण की अतिवृष्टी झाल्यामुळे दररोजच मागं चार पाच दिवस झाले सारखा पाणी चालू होता, त्याच्यामुळे पळाट्या उंबळल्या आहेत आणि काही काही पळाट्या जवळपास चार पाच टक्के पळाट्या वाळून गेलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा. तर बघू शकता शेतकरी मंडळी, ही जी पळाटी आहे कपाशी पूर्णपणे वाळलेली आहे, बघू शकता. आता ही परत जिवंत होणे शक्य नाही असं मला वाटते. आता पूर्ण संपूर्ण ही वाळून गेलेली आहे. पहा, आणखीन तुम्हाला दाखवतो शकता, आणखीन ही एक पळाटी पहा. खूप पळाट्या अशा आहेत की म्हणजे आता ते जिवंत नाहीत. बघू शकता मित्रांनो, याला मस्त बोंड धरलेले होते कापसाचे, बघू शकता. हे पहा, एक नंबर बोंड वगैरे धरले होते, पण आता ही पळाटी गेलेली आहे वाळून पूर्ण, बघू शकता. तर आता ही सध्या जागेवर येईल का नाही काय गॅरंटी नाही, तरी पण हिला आपण थोडं सरळ करू पायानं. सरळ केलेलं आहे, आता आली तर आली जागेवर. तर असे असतात शेतकरी मित्रांनो शेतकऱ्याचे हाल, बघू शकता. हे पहा, ही पळाटी संपूर्ण वाकलेली आहे, ही पण इकडं वाळली. जवळपास पंधरा वीस बोंड आलेले, फुलं आलेले, पळाट्या वाकलेल्या आहेत, बघू शकता. इकडं राहिल्या राहिल्या सुल्या पळाट्या असे ढोरं मोडतात. पहा, ढोरां मोडली पायानं. काय करावं शेतकऱ्याकडे, कपाशी कशी वाढली. सरकार लाडक्या बनेल तीन तीन हजार रुपये देते, तीन तीन हजार रुपये दिल्यापेक्षा भाव द्या भाव मालाला. शेतकरी मित्रांनो, बघू शकता शेतकऱ्याची कशी नुकसान आहे. संपूर्ण म्हणजे जवळपास पाच टक्के पळाटी वाळून गेलेली आहे अतिवृष्टीमुळे. तर काय करावं आता, इलाज नाही त्याला वाळू गेलेला. तर तिच्या समाधानी मानायचं आणि पुढं का काम करत राहायचं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.